नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे नवीन ऊर्जा, नवसंकल्प आणि विजयाचे प्रतीक. यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी काही अलौकिक शुभ संयोग तयार होत आहे, जे काही राशींना मोठा लाभ देणारे ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या गुढीपाडव्याला ग्रहांचा अनोखा संगम होतोय, ज्यामुळे काही राशींसाठी हा दिवस सुवर्णकाळ ठरू शकतो. करिअर, धनलाभ, आरोग्य आणि वैवाहिक जीवनात हाच संयोग चमत्कारिक सकारात्मक बदल घडवणारा ठरू शकेल. कोणत्या राशींचं नशीब अचानक फुलणार आहे, कोणते शुभयोग जुळून येत आहे जे तुम्हालाही अपार यश मिळवून देतील. चला या विशेष संधीचा फायदा कसा घ्यायचा याविषयी सुद्धा सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, यंदा गुढीपाडवा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. काही विशेष ग्रह योग आणि शुभ संयोग या दिवशी जुळून येत आहेत, ज्यामुळे हा दिवस अधिकच शुभ ठरणार आहे. या योगामुळे काही राशींना विशेष लाभ मिळणार आहेत. आता या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे जाणून घेण्याआधी आपण या दिवशी तयार होणारे शुभयोग आधी जाणून घेऊयात. गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत इंद्रयोग निर्माण होत आहे. या योगात केलेले शुभकार्य यशस्वी ठरू शकते. नवे उपक्रम, गुंतवणूक किंवा व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम ठरू शकेल. शिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवस सर्वार्थ सिद्धी योग राहणार आहे. या योगात सुरू केलेले कार्य सिद्धीस जाते असं म्हणतात. म्हणूनच या दिवशी नवीन व्यवसाय, नोकरी, गृहप्रवेश किंवा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातो. त्याचबरोबर त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी रवी पुष्य योग तयार होत आहे. तो अत्यंत शुभ मानला जातो. हा योग सुद्धा संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी शुभ असतो. या दिवशी सोनं, चांदी, वाहन किंवा नवीन घर घेणे शुभ ठरू शकतं, कारण गुढीपाडव्याचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करणार आहे, तर मंगळ हा बलवान स्थितीत असेल. यंदाचं वर्ष हे मंगळाचं आहे, त्यामुळे या योगात आत्मविश्वास, ऊर्जा आणि यशाचे मार्ग मोकळे होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या आणि नवीन संधी शोधणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम ठरू शकतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी चंद्र कर्क राशीत असेल, जो अत्यंत शुभ योग मानला जातो. त्यामुळे मानसिक शांती, घरगुती सौख्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं.
असं देखील सांगितलं जातं आणि त्यामुळेच कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं. यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गुढी उभारल्यास अत्यंत शुभ फळ मिळतं आणि संपूर्ण वर्षभर सुख समृद्धी राहते असे देखील सांगितलं जातं. आता या शुभ संयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होईल हेही बघूयात. ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रहस्थितीचा विशेष फायदा काही राशींना होणार असल्याचं सांगितलं जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रह नक्षत्राचा विशेष संयोगाने या पाच राशींचं नशीब प्रबळ होणार आहे. या राशींसाठी हा दिवस विशेष फायदेशीर ठरणार असून त्याचा सुवर्णकाळ सुरू होणार असल्याचे देखील सांगितले जाते. चला तर आता बघूयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यवान राशी. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा शुभ ठरू शकणार आहे. त्याचबरोबर नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी या व्यक्तींना उपलब्ध होतील. केलेली गुंतवणूक फायद्याची ठरेल. धनलाभ होऊन शिवाय घर, गाडी किंवा मोठी मालमत्ता घेण्याचा योग या काळात निर्माण होत आहे. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि नवीन कामामध्ये यश मिळेल. हा मंगळाचा शुभ प्रभाव असेल. त्यानंतर रास आहे कर्क रास. कर्क राशीकडे कर्क राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा सण नवीन उमेद घेऊन येणारा ठरणार आहे. मानसिक शांतता आणि आत्मविश्वास या काळात वाढलेला दिसेल. त्याचबरोबर ही चंद्राची सकारात्मक कृपा असेल. शिवाय कौटुंबिक सौख्य, घरात आनंद, प्रेम आणि समृद्धी वाढेल. तसेच समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल, नवीन ओळख निर्माण होईल. त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांना एखाद्या चांगल्या संधीमुळे पैसा देखील मिळू शकतो, त्यामुळे आर्थिक स्थैर्य लाभेल. त्यानंतर रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना गुढीपाडवा शुभ ठरणार आहे. सूर्याच्या विशेष कृपेमुळे सिंह राशीच्या लोकांना समाजात मान सन्मान मिळेल, प्रसिद्धीही मिळेल. तसेच नव्या प्रकल्पाची सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातोय. जुनी कर्ज फेडण्यासाठी किंवा आर्थिक समस्या दूर करण्याची संधी या काळात तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांचे शरीर तंदुरुस्त राहील आणि मानसिक स्थिरताही मिळेल. त्याचबरोबर आरोग्य या काळात उत्तम राहणार असल्याचे देखील सांगितले जाते. त्यानंतर आहे वृश्चिक रास.
वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवाचा दिवस मोठ्या संधी घेऊन येणारा ठरू शकतो. मंगळाच्या शुभ प्रभावामुळे करिअर आणि व्यवसायात वेगाने प्रगती होईल. अचानक धनलाभ होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल, तसेच उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर घरगुती वाद मिटेल, नात्यामध्ये गोडवा येईल, तसेच परिवारामध्ये आनंद असेल. जुने अपयश मागे टाकून पुढे जाण्याचा हा उत्तम काळ मानला जातो. हा नवीन सुरुवातीचा काळ असल्यामुळे संधीचा लाभ घेण्याचा सल्ला देखील दिला जातोय. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात नवीन संधी आणि यश मिळेल. तसेच हा गुरुचा आशीर्वाद असेल. त्याचबरोबर पैशाची चिंता दूर होईल, तसेच उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर करिअरमध्ये प्रगती होईल, मोठ्या संधी मिळतील, इच्छित पद किंवा नोकरी मिळवण्याची शक्यता देखील आहे. आणि या आरोग्य उत्तम राहील, शरीर आणि मन निरोगी राहणार आहे. तर मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी मेष, कर्क, सिंह, वृश्चिक आणि धनु या राशींच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी बातम्या देणारा ठरू शकेल. करिअर, संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक जीवनात यश मिळवण्याचे संकेत या काळात आहेत. धन्यवाद.